तर बघा, आम्ही फायनली आम्ही आमच्या गावावरून आलेलो आहे, तिकडच्या घरातून आत्ता जस्ट आलेलो आहे. तर बघितलं का तुम्ही पसारा कसं काय? अं, हे पाण्याची बॉटल घेतली होती, पिऊ वगैरे असल्यामुळं तर आम्ही शक्यतो बाहेरचं घेणं टाळतोच, पाणी थंड वगैरे काही नाही का, म्हणून मी घरातनंच बॉटल घेतली होती. तर पिऊचा बघा कसं नाही का गोंधळ सुरू आहे, आल्या आल्या धडपड करते. तर बघा इतका पसारा झालेला आहे ना, तर मला तर काही सुचत नाही काय, आत्ताच आलेले आहे मी. तर इतकी थंडी इतकी थंडी की बस काय सांगायचं नको. तर बघा सगळा पसारा असाच पडलेला आहे. आणि हे नाही का हे तिकडून आणलेलं आहे काही गोदरा वगैरे, मी तुम्हाला नंतर ह्याचा एक सेपरेट व्हिडिओ करून दाखवल मी कुठून कशा काय घेतल्या तिथे सगळं गावाकडनं आणलेलं आहे. तर बघा असं सगळं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. तर इकडं बघा हे सगळं नाही का असंच इथं अस्ताव्यस्त आता असंच ठेवलं आहे. पण आता इथून जरा म्हटलं थोडंसं फ्रेश वगैरे होऊन थोडंसं काहीतरी हे करून मुलांना खायला वगैरे देऊन नाही का हे करते आहे नाही का. मी म्हटलं बाकीचं करा. तर अस्ताव्यस्त पडलेलं आहे. तर आज आहे नाताळ आहे आज, तर आज गुरुवार पण आहे. गुरुवारच्या तुम्हाला शुभेच्छा, श्री स्वामी समर्थ. तर बघा तर असा होता आमचा नाही का. अजून बरंच काय आहे की शेअर करण्यासारखं, पण आता नाही का खूप असं दगदग काम वगैरे हे झालेले आहे. तर हे बघा पिऊ आल्याला काय चाललेलं आहे बघा, ती खेळते, आल्याला ती धडपड धडपड तिचा गोंधळ सुरू. तर इतकं दमलं नाही की. तर चला परतच्या व्हिडिओमध्ये भेटू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज Poornima होम ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे घेऊन चला. तर चला धन्यवाद.